नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. बदलापूर येथे तेरा ऑगस्ट रोजी आदर्श विद्या मंदिर शाळेत घडलेल्या चार वर्षीय मुलींवरील अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेने समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून लोक मोठ्या संख्येने आपला आक्रोश व्यक्त करतायत. या संतापाच्या पार्श्वभूमीवर वीस ऑगस्ट रोजी बदलापूर स्थानकात तब्बल दहा ते बारा तास आंदोलन करण्यात आले. अखेरीस पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून आंदोलकांना पांगवले. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे आज ठाण्यातील तलावपाळी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर मूक निदर्शनं करण्यात आले आहेत. या निदर्शनात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, काँग्रेस प्रदेश सचिव मनोज शिंदे, काँग्रेस ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह इतर मान्यवर, महिला आघाडी तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या घटनेच्या निषेधार्थ विविध संघटनांकडून आणि राजकीय पक्षांकडून आणखी आंदोलनाच्या घोषणा करण्यात येत आहेत. जनता आता या घटनेवर कठोर कारवाईची मागणी करते.
आया लाईन लावून उभे असतात की आमची पोरगी आमच्या हातात द्या.
पण ज्या प्रकारे आज भाजप सुद्धा काही ठिकाणी आंदोलन करायला पा- पा- पाहत आहे,
ते भाजप सोडा हो, ते काय त्यांच्याबद्दल काय न बोललेलं बरं आहे. जे करायला पाहिजे ते करा ना. सत्ता आहे ना हातात. त्या शितोळेला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही. एका प्रेग्नंट बाईला तेरा तेरा तास टेबलावर बसून ठेवता, त्यांच्या घरी फोन करता, मोर्चात गेलं तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोर्चाला भडकवलं. असं कुठे असतं काय?
तर दुसरीकडे काही शिक्षण अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केलेली आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांवरती कारवाई होताना पाहायला मिळत नाही, शिक्षण अधिकाऱ्यांवर कारवाई केलेली आहे.
आता काय बोलायचं काय तुम्ही सांगा. जबाबदार कोण केस न घेण्याला? जबाबदार पोलीस अधिकारी, आणि तो तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकाऱ्यावर. काय अर्थ याला? अजून ते आपट्याला अटक का नाही केली ज्याने गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला?
आपण पा- पाहतोय की ज्या प्रकारे अ, विरोधकांवरती मुख्यमंत्री असतील किंवा सत्ताधारी पक्षाकडनं जे आहे ते आरोप करण्यात आले का कुठेतरी अ, पटरीवरती असेल किंवा आंदोलनामध्ये ही बाहेरून लोक भरून आणली.
बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदलापूरचेच कसे निघाले? एखादा कल्याणचा, एखादा अंबरनाथचा, एखादा कुठला ठाण्याचा, भांडूपचा, मुलुंडचा अडकला असता तर ठीक आहे. जेवढे आरोपी अटक केले ते सगळे बदलापूर, कुळगाव बदलापूरचेच आहेत.
जो कोर्टानं विरोध केला बंदला महाविकास आघाडीच्या, त्यामुळे तो कोर्टानं अ, महाविकास आघाडीला चपराक दिली असं मुख्यमंत्र्यांनी बोलले.
असं चपराक काय दिली त्याच्यात? आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. उद्या जनतेने उचलून रस्त्यात बंद केला असता, दोष कोणाला दिला असता तुम्ही? शेवटी जनता सर्व म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना ही. आणि बदलापूरला जे आंदोलन झालं त्यांचे डोळे बंद करू नका, ती बाहेरची लोक होत. उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते. हे ओपनिंग झालेलं आहे, लोकांना कळलंय की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही, तरच सरकार झुकेल. असंवेदनशील सरकार अशी आता या सरकारची ओळख झालेली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
गोविंदांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या ठाणे शहरातील काही प्रमुख प्रसिद्ध व विश्वविक्रमी दहीहंडी उत्सवांमधील एक गोविंदप्रिय दहीहंडी म्हणून संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे.
संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्याप्रमाणे दोन हजार सहा सालापासून सातत्याने मोठ्या जोशात व उत्साहात साजरा केल्या जाणाऱ्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन शिवसेना उपनेते व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी आमदार रवींद्र फाटक यांच्यातर्फे येत्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रघुनाथ नगर येथे करण्यात आले आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस यांचं यंदाचं एकोणीसावं वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख एकवीस लाखाचं पारितोषिक या उत्सवात दिलं जाणार असून ठाणे शहरात सर्वप्रथम जे पथक पहिले नऊ थर लावेल त्या पथकास अकरा लाखाचं बक्षीस देण्यात येईल आणि त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या पथकासही लाखोंची बक्षिसं देण्यात येतील. तसेच इतर गोविंदा पथकास देखील संबंधित रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. गोविंदांसह महिला गोविंदाही या उत्सवात सहभागी होतात. तसेच या मुली मुलांप्रमाणे धाडस दाखवत थरांवर थर लावून हंडी फोडतात. त्यामुळे मुंबई ठाणे येथील महिलांच्या गोविंदा पथकाला विशेष मान देण्यात येणार असून त्यासाठीही विशेष पारितोषिक संकल्प प्रतिष्ठानतर्फे ठेवले गेले आहेत. या भव्य दिव्य दहीहंडी कार्यक्रमात एकूण तीन हंडींचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. यामध्ये एक हंडी ठाण्यातील पथकांसाठी आहे, तर दुसरी दहीहंडी ही मुंबईतील पथकांसाठी असेल, तर महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींसाठी विशेष सन्मान हंडी बांधण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक व प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
त्या माध्यमातून हे अठरा वर्ष आणि एकोणीसव्या वर्षात आपण पदार्पण करतोय. या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या वर्षी पण त्याच पद्धतीने केला जाईल. या वर्षी नवीन बँड असल्यामुळे अमित हडकर आणि त्यांची पूर्ण टीम सोबत असणार आहे आणि त्यांचे सर्व कलाकार त्याच्या हस्ते पण असतील आणि आपल्यामध्ये मराठी हिंदीमधील सर्वच कलाकार इथे उपस्थित दाखवतात, ती पण उपस्थिती यांची त्यांची असेलच. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि सर्व मंत्री खासदार आपले जे दरवर्षीप्रमाणे येतात त्यावेळी उपस्थिती दाखवतील. आणि या माध्यमातून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी जो दही दहीहंडी उत्सव साजरा केला जातो तो महाराष्ट्रामध्ये आपल्या माध्यमातून दाखवला जातो. त्या माध्यमातून यंदा पण त्याच्यापेक्षा चांगला दहीहंडी उत्सव आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने साजरा केला जाईल. मला वाटतं दरवर्षीप्रमाणे दोनशे अडीचशे गोविंदा पथक हजेरी लावत असतात. या वर्षी पण त्याच पद्धतीने गोविंदा पथक हजेरी लावतील आणि जसं ह्या दहीहंडीला जर विश्वविक्रम झाला त्याला करतील असे आम्हाला अपेक्षा आहे. मला पहिलं बक्षीस आपण विश्वविक्रम केला तर त्याला एकवीस लाखाचं बक्षीस आहे आणि जर नऊ तर ठाण्यामध्ये सर्वप्रथम लावले त्याला अकरा लाखाचं बक्षीस आहे आणि बाकी तर बक्षीस आहेतच.
महिलांमध्ये आपण सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महायुती सरकारने लाडकी बहीण योजना काढली, तशीच आम्ही लाडकी बहीण दहीहंडी योजना यंदा ठाणे शहरामध्ये संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लावली आहे. त्या माध्यमातून बहिणीसाठी जास्तीत जास्त बक्षीस द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
जल्लोष, मनोरंजन, थरांचे उंच मनोरे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी संकल्प प्रतिष्ठान दहीकाला उत्सव दोन हजार चोवीस.
आला रे आला गोविंदा आला.
आयोजक श्री रवींद्र फाटक. स्थळ संकल्प चौक, रघुनाथ नगर, ठाणे पश्चिम.
ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसने सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने कळवा आणि ठाण्यातील चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे विमा पॉलिसीचे सुरक्षा कवच दिलं असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेसने सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कळवा आणि ठाण्यातील चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे विमा पॉलिसीच्या रूपाने सुरक्षा कवच दिले आहेत. ही पॉलिसी देताना गोविंदा पथकातील तरुण मित्रांना एकच विनंती आहे की सुरक्षेच्या सर्व बाबींची काळजी घ्या, कोणालाही दुखापत होणार नाही अशा उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा करूया. इन्शुरन्स काढण्यासाठी जी काही मदत लागेल त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्ण सहकार्य करेल. दुर्दैवाने कोणताही अपघात झाल्यास सर्व गोष्टी ओरिएंटल इन्शुरन्सने कव्हर केलेल्या आहेत. माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला व मी अशा आम्ही दोघांनी मिळून ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने ओरिएंटल इन्शुरन्सची ही विमा पॉलिसी राबवली आहे. दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे मनापासून आभार व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी ओरिएंटल इन्शुरन्स विमा पॉलिसीचे वाटप करताना भावना व्यक्त केली आहे.
तर मी दहीहंडी असोसिएशनचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्याबरोबर त्यांचे उपाध्यक्ष समीर पेंढारे आणि दिगंबर चव्हाण आहेत. यांनी आमच्याकडे विम्यासाठी आपण काही मदत पक्ष म्हणून कराल का अशी आमच्याकडे विचारणा केल्यानंतर सामाजिक बांधिलकीतनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज जवळजवळ सत्तावीस मंडळं, कळवा असेल, ठाणा असेल आणि चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदामध्ये सहभागी घेणाऱ्या माझ्या तरुण मित्रांचा आम्ही हे सुरक्षा कवच ओरिएंटल इन्शुरन्सचं काढलेलं आहे. येणारा गोविंदाचा सण मी सगळ्यांना पॉलिसी देत असताना हीच विनंती केली की सुरक्षेच्या सर्व बाबतीमध्ये आपण काळजी घ्या आणि कोणालाही दुखापत होणार नाही अशा उत्साहामध्ये हा गोविंदा आपण सगळेजण साजरा करूया. अधिक कुठल्या मंडळांना जर इन्शुरन्सची गरज असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याला पूर्ण सहकार्य करेल. उद्यापर्यंत जर आपण आलात, कारण सोमवारी शेवटचा दिवस आहे, आपल्याला इन्शुरन्स काढण्यासाठी जी काय मदत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्यातर्फे लागेल ती आम्ही नक्की करू.
सर, या विम्याचं कवच देण्यात आले, त्यामुळे जर दुर्दैवाने अपघात झाला तर त्या गोविंदाला काय मदत?
नाही नाही मी म्हणजे हीच भगवान श्रीकृष्णाकडे प्रार्थना करीन की कोणालाच कुठली इजा होऊ नये, पण एखादी छोटी इजा झाली, एखादा कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला, कोण दुर्दैवाने कुठला मोठा होऊ नये, तर प्रत्येक ह्याच्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्सनी ते कव्हर केलेलं आहे. मी असीन, त्याचप्रमाणे माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला, आम्ही दोघांनी प्रयत्न करून एक गोविंदा पथकामध्ये सहभागी होणाऱ्या माझ्या तरुण मित्रांना कुठलाही अपघात होऊ नये हा प्रामाणिक प्रयत्न मी केलेला आहे. आणि मी खास करून दहीहंडी असोसिएशनचे मनापासून इथे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.